कळली की आमचे अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झालेला आहे. आणि हेच आहे मुद्दा की किती दिवस हे सहन करत बसायचं, ह्याच्यात महाराष्ट्राचा बदनाम होतच आहे.
ए मोबाईल, ए मोबाईल जरा घ्या ना, जरा घ्या ना, आत घ्या ना, जरा घ्या आत जरा.
लोकांना आपण पाहताय की भीती आहे, ती दिसत आहे, पण महत्वाची गोष्ट हीच आहे की उद्योग जग देखील महाराष्ट्रात येणार नाही अशी परिस्थिती
अहो घ्या ना सर आत जरा. अहो साईडला घ्या फक्त.
केतन का मोबाईल आ रहा है.
एकंदर बनत चालली.
रेंदे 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 बात चलेगा.
हे खोके सरकार नुसतं आश्वासनासाठी आहे. आपण पाहिलं असेल मग दहीहंडी मंडळापासून अगदी अंगणवाडी सेविकापर्यंत सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या जातींना ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्याच शब्दांमध्ये चॉकलेट देऊन ठेवलेलं आहे. आमदारकीचं असेल, खासदारकीचं असेल, पगारवाढीचं असेल, इन्शुरन्स असेल, आरक्षणाचं असेल, आणि हे शब्द आम्हाला माहिती आहेत, आम्हाला त्यांची काम करण्याची पद्धत माहिती आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की ह्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास तरी किती ठेवायचा जनतेने, हे आपल्याला आता विचार करणं गरजेचं आहे. आता त्यावेळी देखील सतत म्हणजे पालकमंत्री आधी पण पाच वर्ष इकडचे होते आमच्यासोबत असताना, नंतर भाजपमध्ये आता ते गेले, तिथे देखील आपण पाहते मुख्यमंत्री झाल्यानंतर पण इकडचा विकास झालाय का, रस्ते खरोखर चांगले झालेत का? आम्ही सतत त्यांना सांगायचो रस्ते चांगले करा, चांगले करा, करतोय करतोय, पण कधी झालं नाही. खोके भरले त्यांनी, पण जनतेचा विश्वास कधी त्यांनी मिळवला नाही. आता मूळ मुद्दा हाच झालेला आहे. इकडचे खासदार आहेत त्यांना म्हणूनच ह्या सीटवर धोका वाटायला लागलेला आहे.
सर तेजस्वी यादवानंतर
मी तर एक मी तर एकच सांगितलेलं आहे, मी काल परवाकडेच ऐकलेलं आहे की जे इकडचे गद्दार खासदार आहेत ते स्वतः सीट बदलण्याची चर्चा आहे, त्यांना ठाण्यात पळून जायचंय.
केतन भाई मोबाईल थोड़ा पीछे ले लो.
इथून लढू तर द्या, कोणी समोर असलं तर एवढी महाशक्ती तुमच्या मागे आहे तर कशाला एवढा विचार करता. पण एक आहे नक्की, भाजपा इथे काय करणार एवढे सगळे त्यांच्यावर अत्याचार झाल्यानंतर, कारण मी पाहतोय हे नवीन नाहीये, गेले सात आठ वर्ष पिता पुत्र इथे भाजपला हैराण करण्याचा प्रयत्न करतात आणि खास करून गेल्या दोन वर्षामध्ये पद मिळाल्यानंतर भाजप पूर्ण संपवण्याचा प्रयत्न इथे झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, भाजपला पण माहिती आहे. भाजपची अशी हालत होईल आणि ते सहन करतील हे आम्हाला कधीच वाटलं नाही. मला इकडच्या भाजपच्या कार्यकर्त्यांबद्दल वाईट वाटतं. अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षांकडून आपण पाहतोय सत्ताधारी हा दबाव वाढत चाललेला आहे. भाजपकडून असेल, मिंदे गटांकडून असेल, कारण त्यांचे जे मित्र पक्ष आहेत E D, I T, C B I त्यांनी देखील धमकवलेलं आहे की भाजप में जाओ नहीं तो अंदर डालेंगे.
आपण बाईट पाठवा. राहू दे, राहू दे, आपण एडिट करू.
ते लढत आहेत. एकच गोष्ट आहे मी तुम्हाला सांगतो, या लढ्यामध्ये स्पष्ट झालेली आहे की जे घाबरत नाहीत आणि ज्यांना लपवण्यासारखं काही नाहीये ते आमच्यासोबत लढत आहेत आणि महाराष्ट्रासाठी लढत आहेत. की जे कोणी सत्यासाठी लढत आहेत, आपल्या देशाच्या संविधानासाठी लढत आहेत, लोकतंत्रासाठी लढत आहेत, त्यांना हैराण केलं जात आहे, त्यांना एजन्सी त्यांच्या मागे लावल्या जात आहेत, त्यांना परेशान केलं जात आहे. पण आम्ही घाबरणार नाही आहोत. आम्ही लढत आहोत ते सत्यासाठी, सत्यमेव जयतेसाठी. पण जे सत्तामेव जयतेसाठी लढतात ते त्यांच्यासोबत जातात.